केंद्र या दोन्ही गोष्टीचा शुभारंभ झालेला आहे. नारायण तलावसारख्या सुशोभित स्थानी हे कार्यक्रम झाला आहे. नेमकी काय संकल्पना आहे? हे प्रदर्शनासाठी आहे, विक्रीसाठी आहे, कोणाला उपलब्ध होईल, त्याची कॉस्ट कशी ठरणार आहे, काय सांगाल?
चिपळूण नगरपालिकेच्या <clears throat> वतीने या ठिकाणी आज माझी वसुंधरा अभियानाच्या अंतर्गतमध्ये चिपळूण शहरातील जनतेसाठी आपण या ठिकाणी बीज संकलन केंद्र आणि रोपवाटिकेचं आज उद्घाटन केलेलं आहे. याची संकल्पना अशी आहे की आपण जाणतो की माझी वसुंधरा अभियानामध्ये जी पंचमहाभूते आहेत आणि या पंचमहाभूतावरती काम करत असताना त्यातील दोन दोन नाही पाचही घटक एवढे महत्त्वाचे आहेत आणि या पाचही घटकांशी समन्वय ठेवून असणारा जो घटक आहे तो म्हणजे वृक्ष, झाड. आणि या पंचमहाभूतांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण जी झाडे लावत असतो, झाडांचं संगोपन करत असतो, लावलेल्या झाडांना जगवत असतो, त्याच्यामध्ये नवीन झाडं लावून जनतेने देखील त्या झाडांचं संगोपन करावं आणि माझी वसुंधरा अभियान यशस्वी करावं यासाठी आपण ही रोपवाटिका केलेली आहे. याच्यामध्ये आज आपण पाहिलं तर पाचशे तीस एवढे आपल्याकडे प्लांट किंवा रोपवाटिकेमध्ये आज रोपं आहेत. बीज संकलन केंद्राचे वीस नमुने आपण ठेवलेले आहेत. संकल्पना अशी आहे की जनतेने इथून ते विकत घ्यावेत आणि त्यांच्या जेवढी जागा ज्यांच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये ती झाडं लावून त्याचं संगोपन करावं. आपण ज्या खाजगी नर्सरी गावामध्ये उपलब्ध आहेत त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये सवलतीच्या दरामध्ये ही जनतेसाठी रोपवाटिका उपलब्ध करून देतो आहोत. ह्याच्यात संकल्पना अशी आहे की या रोपवाटिकेला देखील ज्यांना इच्छा असेल त्यांनी प्लांट आम्हाला डोनेट करावेत, आम्ही ते लोकांना देऊ आणि ते जगवण्यासाठी त्यांच्याकडून प्रयत्न करून घेऊ, अशी संकल्पना आहे. आपण जाणतो की मागच्या माझी वसुंधरा अभियानामध्ये चिपळूण नगरपालिकेला कोकण विभागात पहिला क्रमांक मिळाला होता आणि आता त्याच्या पुढची पाच पॉईंट शून्य हे अभियान चालू आहे. त्याच्यामध्ये देखील आपल्याला जास्तीत जास्त लोकांनी सहभाग त्याच्यामध्ये महत्त्वाचा असतो की शेवटी आपली पृथ्वी वाचवणं हे शासनाचं कर्तव्य आहे, त्याच्यासोबत जनतेचं देखील आहे आणि म्हणून जनतेने याच्यात सहभागी झालं पाहिजे. ही या अभियानाची थीम असल्यानं या पंचमहाभूतांच्या एकूण <clears throat> भल्यासाठी आणि एकूण आपल्या पृथ्वीच्या आणि आपल्या भविष्याच्या भल्यासाठी आपण या ठिकाणी आज ही रोपवाटिका जनतेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.